वात्रट मुलांचा वर्ग आहे. बरेच वर्ष एकाच वर्गात नापास झालेली बहुतेक मुलं आहेत, काही नवीन आहेत.
काय
तुम्ही आम्ही ज्या शाळेत शिकलो त्याच शाळेत शिकत आहेत मुलं. एक विद्यार्थी बोर्डवर सुविचार लिहितोय.
विचारली विचारली.
गुरुजी अजून वर्गात आलेले नाहीये आणि हा हुशार विद्यार्थी बोर्डवर नेहमीप्रमाणे एक सुविचार लिहितोय.
वर्जी
पेन विसरलाय. काय लिहिलंय समजलं का? बाबूराव.
आता थोड्याच वेळात त्यांची मस्ती चालू होईल नेहमीप्रमाणे. आता वर्गात गुरुजी येत आहेत. कोण रे तो? कुणी हा सुविचार लिहिलाय? बायकोचा राग आला तर गिळायला शिका, नाहीतर गिळायला मिळणार नाही. समजलं का बाबूराव सर? कोण रे तो आगाव?
मी सांगू? हा सांगू.
राजेश? बरं ठीक आहे, वर्ग चालू करूया आपण. सगळेजण आलेत का?
हो.
गृहपाठ करून आणलाय सगळ्यांनी?
पण त्याने घाई केली.
हो की हो? राजेश पुढे इथे उभा राहा, इथे पुढे. गृहपाठ केलायस? गृहपाठ केलायस का? का नाही केलास? अरे लाईट नव्हती तर दिवा जाळायचा होता आणि अभ्यास करायचा होता.
अहो, रॉकेल नव्हतं.
सोडून ऍक्शन.
रॉकेल नव्हतं.
रॉकेल नव्हतं तर मेणबत्ती घरात होती, मेणबत्ती जाळायची होती.
माचीस नव्हतं.
का माचीस का नव्हतं?
मी देवघरात ठेवलं होतं.
अरे मग देवघरात ठेवलं होतं तर आणायचं आणि जाळायची होती मेणबत्ती.
मी आंघोळ नाही घेतली होती.
आंघोळ नव्हती केलीस का?
हो. अहो, आत्ताच तर सांगितलं, लाईट गेली होती.
अरे काय कारण देतो, बस खाली. रोजचीच कारण आहे. तुझ्या बाबांना बोलवलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की हा तुमचा पोरगा अभ्यास करत नाही वेळेवर. तुषार शाळेत आलायस, मांडी घालून बस, चावडीवर बसल्यासारखे बसू नका.
Exclamatory sorry.
बरं हजेरी घेऊ का मी? सगळे आलेत का? कोण यायचं बाकी आहे?
अजून जवळ आहे माझा मुका घे आणि विचार आत येऊ का गुरुजी. जा तिकडे, तिथून विचार. जवळ ये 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 बस. कोण रे तो? सरांची टिंगल उडवता. ए तू उभा राहा, उशिरा का आलास?
सर, त्या रस्त्यावर आहे ना एक बोर्ड लिहिला होता, त्याच्यावरती लिहिलेला की हळू चाला, म्हणून मी हळूहळू आलो.
बस खाली. आगाव कुठला. आई बाबांनी काही शिकवलेलं दिसत नाही या मुलांना. बरं, उद्या आपल्या शाळेमध्ये तालुक्यातून सर येणार आहेत आपल्या शाळेची तपासणी करण्यासाठी. सगळ्या विषयांवर तुम्हाला विविध प्रश्न विचारतील. मी तुमचा अभ्यास नेहमी घेत आलोय. तुमचं सगळं पाठ आहे ना? तुम्ही तोंडाने तर हो बोलताय पण मान अशी हलवताय. मला वाटतं मी तुमची थोडी उजळणी घेतो, वेगवेगळ्या विषयांचे काही प्रश्न विचारतो तुम्हाला. मी काल घरी बसून प्रश्न काढले, तुम्हाला विचारतो. सगळ्या विषयांचा अभ्यास केला ना रे? नेहमी सारखंच हो. बरं ठीक आहे. अक्षर उभा राहा, उभा राहा तू
मम्मा काय म्हणतो?
पुढे. भूगोलाचा प्रश्न विचारतो तुला मी. आफ्रिकेमध्ये आढळणारे 3 प्राणी सांग.
हो, सुपर आहे गुरुजी.
सिंपल आहे तर सांग.
वाघ, वाघाची आई आणि वाघाचा बाप.
अरे बस खाली. वाघ, वाघाची आई आणि वाघाचा बाप, असे 3 प्राणी होतात का? काही उत्तर देतात. अंकुर आलाय का? अंकुर
हो मास्तर.
मास्तर. हा
बोला.
काय रात्री पिक्चरला गेला होतास काय?
होय, उशिरा आलोय.
मी तुला इंग्लिशचे 3 शब्द विचारतो, त्याचं उदाहरण दे मला.
हो.
फास्ट, फास्टर आणि फास्टेस्ट.
अरे लय सोपं आहे, सांगतो.
बोल.
पळा, जोरात पळा. च्या मायला पळतोस की नाही आता?
ए बस खाली. कशी उत्तरं देताय तुम्ही गावंढळ कुठले?
तोंडानी.
हा कोण बोलला रे तो?
मला माहितीये, त्याला विचारा.
तुम्ही जर वर्गात मस्ती केलीत ना तर कोंबडा बनवेन.
सर एक नंबर कोंबडा बनवला तर सर्वांसाठी बनवा आणि झणझणीत बनवा.
ए
मी येताना भाकरी आणि कांदा आणतो.
तू आता खाली बसतोस का राजेश? तुमच्या दोघांच्या आई बाबांना सांगितलं पाहिजे कोंबडा बनवा, रसदार बनवा. इथे काय गाव जेवण आहे काय?
झालं.
तुषार आलाय का? तुषार,
लो गुरुजी.
तुषार नेहमी सुट्टीवर असतो. मला सांग, इतिहासाचा एक प्रश्न विचारतो तुला. अकबर बादशाहची कारकीर्द कुठून कुठपर्यंत होती?
हो, सोपं आहे गुरुजी.
कुठपासून सांग.
पान नंबर 12 ते पान नंबर 30.
बस खाली. पान नंबर 12 ते पान नंबर 30. काही अभ्यास केलेला नाही या लोकांनी. उद्या मास्तर आले तर काय अभ्यास घेतील यांचा काय माहिती. दरवेळेला हेच नाटक चालू असतं यांचं.
नाव काय नाटक?
ए तू फी भरली नाही, इकडे जरा. पण्या इकडे उभा राहा. फी का नाही भरलीस तू?
सर फीस
कधी भरणार फी?
ऊस तोडल्यावर,
ऊस तोडल्यावर. ऊस कधी तोडणार?
ऊस कारखान्यात गेल्यावर,
अरे ऊस कारखान्यात जातो तेव्हा जेव्हा तुम्ही तोडता,
मग ते लागवड केल्यावर करणार, जमीन घेतल्यावर.
मग ऊसाची लागवड कधी करणार? अरे देवा, मग जमीन कधी घेणार?
तसं बोललो, ऊस तोडल्यावर.
बस खाली बस. काही उत्तर देतात हे लोक उलटी सुलटी. फी पहिल्यांदा घेऊन ये, बाबांना सांग.
ठीक आहे.
रिटायर झालेत ना बाबा, भरपूर पैसे असेल, भरायला काय होतं. आणि कोणी कोणी गृहपाठ केलाय? सगळ्यांनी केलाय का?
हो.
प्रश्न भरपूर काढलेत रे, कुठले विचारायचं मला काय कळत नाहीये. अंकुर उभा राहा, अंकुर.
त्याला बाबू
चला बोला, इतिहासाचा प्रश्न विचारतो. भारत स्वतंत्र कधी झाला? तुला विचारले त्याला विचारू नकोस.
सांगतो, लय सोपं आहे. फार पूर्वी झालेलं आहे, एवढं माझं लक्षात.
बस खाली. फार पूर्वी झालेला आहे, 1947 साली झालाय. मी तुमची पेपर तपासले काल. आणि काय रे पण्या आणि राजेश, तुम्ही जुळे भाऊ आहात ना?
विहू बस.
उभे राहा दोघे जण जरा.
बस कर, बस कर, सगळं होऊ नको, बस कर.
तुम्ही जुळे भाऊ आहात, मग तुम्ही सामायिकच्या परीक्षेमध्ये पेपरमध्ये बाबांची नावं वेगळी वेगळी का लिहिली?
अहो सर, एकच नाव लिहिलं असतं तर तुम्ही कॉपी म्हणून पकडलं असतं.
अरे काय मूर्ख आहे तुम्ही, बसा खाली दोघांनी. बाबांची नावं एक असताना वेगवेगळी लिहिता त्याला कॉपी नाही म्हणत, प्रश्नाचं उत्तर सेम लिहिता त्याला कॉपी म्हणतात. आगाऊ मुलं कुठली. तुषार, तू अभ्यास करत नाही, मी आज तुला प्रश्न विचारणार आहे, तू उत्तर द्यायचंय, उभा राहा. विज्ञानाचा प्रश्न विचारतो. जीवावरण म्हणजे काय सांग?
एखादं वरण जीवावर आणून बनवलं त्याला जीवावरण बोलतात.
एखादं वरण बनवायला जीवावर आल्यावर त्याला जीवावरण म्हणतात.
बरोबर.
हे कोणी शिकवलं?
घरी जायचं आता.
बरं, वातावरण म्हणजे सांग काय?
एखाद्याला वात असेल गुडघ्यांचा आणि डॉक्टर सांगतो यावर वरण का, त्याला वातावरण बोलतात.
अरे देवा, नीट सांग रे बाबा. आणि शिलावरण?
शिलावरण, शिला जे वरण बनवते ना त्याला
बस खाली. काय उत्तर देतायत हे, कुठून ऐकून येतात काय माहित नाही कडत. राजेश, तुला प्रश्न विचारू का रे? उभा राहा आणि नीट उत्तर दे, तिथेच उभा राहा. माझे काय मुके घ्यायला येता काय रे तुम्ही? एवढं प्रेम करता माझ्यावर. चंद्रावर पहिलं पाऊल कोणी ठेवलं सांग?
आता चंद्राच्या बापसाला कळलं तो मला मारेल.
हा,
चंद्राच्या बापसाला कळलं तर तो आता मारेल. आणि ज्यांनी ठेवलं तो आता कुत्र्यासारखा मारेल. त्यामुळे मला काय विचारू नका.
अरे काय उत्तर देत आहे बघ.
सर, मला माहिती आहे,
हा सांगतो, बोल.
नील आर्मस्ट्रॉंग.
नील आर्मस्ट्रॉंगनी पहिलं पाऊल ठेवलं आणि दुसरं कोणी ठेवलं?
तोच ठेवणार, तो काय लंगडा थोडी होता.
ए बसा खाली. काय उत्तर देतात.
तुषार, इंग्लिशचा प्रश्न विचारतोय तुला. इटचा वापर कधी करतात सांग बघू.
ईटचा वापर गुरुजी लय मोठा मॅटर झाला ना तर डोकं फोडायला ईटचा वापर करतात
ए आणि
आणि घर बांधायला पण ईटचा वापर करतात.
बस खाली बस. बाबांनी शिकवलं वाटतं तुला. काय उत्तर देत आहेत. बरं, काही प्रश्न आणखीन काढलेत मी, विचारू का तुम्हाला?
हो.
पन्या आलायस ना?
हो सर. हो.
मला भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्य काळाची उदाहरणं दे बघू.
गुरुजी, काल तुमची मुलगी पाहिली, आज मी तिच्या प्रेमात पडलो. उद्या मी तिच्यासोबत लग्न करणार आहे. तुम्ही कृपया अक्षता टाकायला या.
खाली बस. झाल्या, माझीच मुलगी भेटली काय तुला? भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ सांगतोय. राजा तू सांग.
गुरुजी,
पाण्याने काल तुमची मुलगी पाहिली, आज त्यांनी तिच्यासोबत लग्न केलं, उद्या तो तिच्यासोबत पळून जाणार आहे.
खाली बस, बसा खाली.
कृपया अक्षता टाकायला या.
ही मुलं मला वाटत नाही की नापास पास होतील. मला वाटतं पुन्हा ह्याच वर्गात बसणार आहेत. गुरुजी येतील तेव्हा येतील. आता तुम्ही घरी जा, आपण वर्ग संपवूया.
चलो चलो.
धन्यवाद.